हिंगोली विधानसभा मतदारसंघातील वाघजाळी त्याचबरोबर पानकनेरगाव इथं विविध शेतपांधण रस्त्यांचा भूमिपूजन सोहळा नुकताच भाजपा युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते संपन्न झाला. माणसाच्या शरीरातील रक्तवाहिन्यांप्रमाणे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पांदण रस्त्यांची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं हित जोपासत शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी, शेतीमाल ने आण करण्यासाठी शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ मिळणार आहे. हिंगोली विधानसभेत दोनशे किलोमीटरच्या वर आजपर्यंत पांदण रस्ते करण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या आता प्रयत्नानं पूर्ण झालंय. त्याचबरोबर अजूनही या पांदण रस्त्यांच्या कामाला गती आली आहे. नुकतेच भाजपा युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते वाघजळी पानकनेरगाव गावातील शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी पांदण रस्त्यांचं नुकतंच भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी अनेक शेतकऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. पांदण रस्त्यांच्या कामाला गती आल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात असताना नुकताच युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांचा यावेळी सत्कारही करण्यात आला.